छान संधी तुम्हाला देते प्रत्येक कार्यक्रमामध्ये दे तुम्हाला समाविष्ट करून घेत तर तुम्ही त्याचा आनंद आणण्याचा उपभोग का घेत नाही म्हणजे विद्यार्थी असेल तर तुम्ही ती बोलून घ्या म्हणजे नक्कीच पालकत्वाच्या नात्याने त्या तुमचे ते, ते जे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व करतीलच नक्की तर तुम्हाला एवढी छान संधी दिली की तुम्ही नटून तुटून घ्या आपल्या कॉलेजमध्ये कोण संधी दुसऱ्या कॉलेजमध्ये नटून तुटून मुलींना यायला आलं तर गेटच्या बाहेर उभं करतात हो की आपलं म्हणजे जे, जे पारंपरिक आपले वस्त्र किंवा पारंपरिकचे दागिने आहेत ना तर ते परिधान करून दाखवायचं असं म्हणजे मास पाहिजेत खरंच तर महिलांना कारण इतकी छान संस्कृती आपल्याला मिळाली आहे महाराष्ट्राला न तुम्ही कुठल्या राज्यात गेलं तर महाराष्ट्राची नथ आणि महाराष्ट्राची पैठणी पहिली ओळखते हो नाही नववादी ना महाराष्ट्राची पहिली ओळखते तुम्हाला एवढी छान संधी दिली आहे मॅडमने मला सांगितलं म्हणून मला खूप आनंद वाटला म्हणजे आम्ही कंपल्सरी न

एवढी विनंती करते तुम्हाला सगळ्यांना तर आपल्या कॉलेज वारंवार शांती देते महिलांना समावेश करून घेते आता आजचा कार्यक्रम तर खास महिलांसाठी हायडी झुंकाचा तर हायडी कुंकू आहे की कशासाठी केळ करतात किंवा मकर संक्रांतीचं काय महत्व आहे हे आपल्याला सगळ्यात भगिनी मी सांगितले त्याच्यात मी अजून काही वेगळं सांगायला जात नाही पण केळातली स्निधता आणि गुळातला जोडवा हा आपल्या प्रत्येकीमध्ये बसलेल्या दोन मुली सुद्धा एकमेकांशी बोलत नाहीत काही वेळेस भांडण झालं पण कसं असतं आपण आपल्या घरात आपल्या बहिणीशी ज्याप्रमाणे भांडतो त्याप्रमाणे आपण मैत्रिणीशी भांडतो तर आपण मन मोकळं करायचं असतं तर आपली मैत्रिणी हक्काचं ठिकाण असतं त्यामुळे ज्या दिवसामध्ये आपण आपल्या मैत्रिणीशी गोड बोललं पाहिजे असं फक्त नाही की ह्याच दिवसात बोललं पाहिजे नाही तर त्याला शब्द धरण ठेवलं या दिवसात बोलायचं ते गोड घ्या आणि गोड बोला हे म्हणायचे कारण बदल त्याचे भांडण तुम्ही बाजूला ठेवा आजच्या दिवसापासून तरी तुम्ही आपल्यात गोडवा एकमेकांमध्ये होऊ द्या आणि वाण द्यायचं कारण म्हणजे एकमेकांमध्ये देवाण घेवाण व्हायला सुरुवात व्हावी किंवा महिलांपूर्वी काय असायचं की खरेदी करायला जायची नाही बऱ्याच तर जे काही महिलांकडे का कमी काही कमतरता असेल तर ते एकमेकांच्या वानामधून आपण देवाण घेवाण म्हणजे केली जायची त्या त्या पद्धतीने मिळायचं महिलांना जे हवा असेल ते त्यामुळे आपण काय करतो की वाण देतो आणि महिलांमध्ये म्हणजे एकमेकांना आपण छान एक ग्रुप करून छान हळदी सेलिब्रेट करतो आता खूप महिला एकत्र येतात पण त्यामुळे येताना सुद्धा आपण एक वेगळे विचार घेऊन एकत्र यावं प्रत्येक वेळी येताना आपण एक वेगळा मत घेऊन आपले एक विचार घेऊन प्रत्येकीने एकत्र यावा आणि विचारांचं वाण एक मिथला घ्यावं आपल्याला आताच माझ्याने सांगितलं की विचारांचं वाणाचं तेवाण घेवाण व्हावी म्हणजे प्रत्येक वेळी आपण वस्तूचं वाढ देतोच पण आपण आपल्यामधला काहीतरी वेगळा विचार विचारली वेगळी कला ही आपल्या प्रत्येक मैत्रीमध्ये रुजली गेली पाहिजे या दृष्टीने सुद्धा विचार करा आणि मी खूप चांगला राहा आणि कॉलेज आपलं खूप छान कार्यक्रम घेतच असतो या पुढे घेऊन नक्की आणि मला इथं बोलता मी सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानते आणि इथेच थांबते थँक्यू